नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात ब्लॉगला. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर साडेपाच वाजता आहेत. म्हटलं चला सुरुवात करूया आपण ब्लॉगला. दिवसभर करणार होते पण हे बघा फोन चार्जिंगला लावला आहे, पण मला वाटतं चार्जर वगैरे खराब झालं की काय, चार्जिंगच होत नाही फोन म्हणून त्याच्यासाठी. तर इथे चाललं आहे आता संध्याकाळचं असेल जे रुटीन असेल सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर यशची चालली स्टडी. यश, हे रायटिंग केलं बोर्डवर झालं का? से केलं कधी?
ते नंतर पर्यंत
कधी कितीदा से केलं?
ते येतं जास्त दिसतं ते त्याच्यावर.
दिसत नाही, मग से बी करावं लागतं ना. नुसतं रायटिंग करून ठेवलंय, टीचरनी सांगितलं रायटिंग करायला, मग ठेवलं, पण त्याला लर्नही करावं लागेल. बघून बघून लर्न तर करायचं त्याच्याकडे बघून. तर चला करूया सुरुवात. आता थोडीशी तयारी करत होती स्वयंपाकाची मी. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. तर चला आपणही आपल्या घरगुती पद्धतीने कसं सेलिब्रेशन करतो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा स्वयंपाकाचा मेनू काय असणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर चला मग किचनमध्ये आलेले आहे आणि सगळे कामं वगैरे करून घ्यायचे आहेत. स्वयंपाकाचं बघायचं आहे. संध्याकाळ झाली आहे, स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे. आज पूजेचा टाईम झाला होता, पण मग सतीश ते घरी असले की ते पूजा वगैरे करून घेतात, संध्याकाळचा दिवा वगैरे लावणी, संध्याकाळची आरती वगैरे. तर मी स्वयंपाकाचं घेतलेलं आहे बघण्यासाठी. आणि पालकची जी पेस्ट दाखवली मी तुम्हाला दुपारीच करून ठेवली होती. पालक ब्लांच करून घेतली गरम पाण्यातून, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण टाकला आणि पेस्ट बनवून ठेवली होती फ्रीजमध्ये की संध्याकाळी जास्त हे नाही होणार, निवडून वगैरे घेतली पालक. आणि तर आता ती छानपैकी ग्रीन पेस्ट पेस्ट आहे, गव्हाचं पीठ घेऊन घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये ती पेस्ट टाकून घेणार आहे मी. थोडंसं चवीनुसार मीठ वगैरे टाकणार आहे. वाटकं घेतलं होतं पण त्याच्यामध्ये मावत नव्हतं म्हणून म्हटलं भिजता येणार नाही, पण डेली मी पीठ वगैरे त्याच्यातच भिजत असते, पण आज छोटीशी परात आहे ती घेतलेली आहे, म्हटलं मोकळं भिजूया. आणि मग त्याच्यामध्ये पेस्ट वगैरे टाकून घेतलेली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्या डोपासून तुम्ही छानपैकी पालकपुरी बनवू शकता आणि पराठाही बनवू शकता. तर मी आजच्या दिवशी पराठा बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर जे वाटण बनवायचं आहे आपल्याला शाही मटर पनीरचं, तर इथे कांदे चिरून घेतलेले आहे. चार ते पाच कांदे मीडियम साईजचे कट करून घेतले. त्याच्यानंतर चार पाच टोमॅटो होते, अगदी मीडियम साईजचे, थोडे लहानच होते, तर ते पाच ते सात सहा टमाटे मी इथे घेऊन घेतले आहेत. ते कट करून घेतले आहेत मोठ्या साईजमध्ये. त्याच्यानंतर अद्रक, थोडंसं लसूण या पद्धतीने घेतलेला आहे. छानपैकी कांदा भाजून घेतलेला आहे तेल टाकून. जास्त ब्लॅक नाही करायचा आपल्याला काळा, फक्त परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. त्याच्यानंतर त्याच्यात काही थोडेफार काजू वगैरे टाकून घेतले. त्याच्यानंतर थोडंसं लसूण टाकलं आहे, अद्रक टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार घ्या या वस्तू कमी जास्त. त्याच्यानंतर मग थोडंसं तेल टाकून आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे एकत्र. छानपैकी थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकून घेणार आहे मी. टोमॅटो टाकले की छानपैकी त्याला शिजत ठेवायचं आहे आपल्याला. टोमॅटो पूर्ण थोडासा सॉफ्ट होतो तोपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचा आहे. आणि इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत लहान साईजच्या, आणि थोडंसं कोथिंबिरीच्या दांड्या होत्या त्या घेतलेल्या आहे. त्या जर कोणत्याही वाटणात वाटल्या ना तर खूप टेस्ट अगदी खूप छान येतो. तर अशा पद्धतीने आता इथे वाटण वगैरे बनवून घेणार आहे मी. छानपैकी टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे आणि तो परतून घेत आहे मी इथे. तर आता ते वाटण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, जे व भाजून घेतलं आहे तेल टाकून नॉर्मल आपण, आणि छानपैकी परतून घेतलेलं आहे. तर ते आता कढई खाली ठेवते आणि त्याला थंड करून घेते आणि त्याचं वाटण थंड झालं की मी करून घेणार आहे मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर तवा ठेवून घेतलेला आहे आणि साईडला एक कढईही ठेवून घेणार आहे. आता वाटाणे घेऊन घेतलेले आहेत मी इथे. आता खूप छान थंडीमध्ये वाटाणे भेटतात आहे, त्याचा जास्तीत जास्त उपयोग करायचा, जे बनवता येईल ती वस्तू बनवायची. आणि थोडा भावही कमी आहे तर आपण खाऊ शकतो इझिली. तर जे सीजनेबल भाज्या असतात ना तर नक्कीच ते खायला पाहिजे. थंडीत तर खूप मजा येते भाज्या खाण्याची. तर त्याला थोडेसे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. फ्रेश मटाणे आहेत पण त्याला बॉईल केले ना थोडे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत आणि नंतर भाजीत यूज करायचे. तर हे बघा इथे छानपैकी असे मीडियम साईजचे पालक पराठे मी इथे बनवून घेतलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने बनवून घेतले आहे, लाटून घेतले आणि छान असे पराठे मी आज बनवून घेतलेले आहेत सगळे. पुरी वगैरे नाही बनवली कारण ते सगळं इतकं ऑइल ऑइली नको होतं, कारण पुरी वगैरे जास्त जात नाही जेवणामध्ये, तर कोणी नाही म्हणत होतं. तर मग इथे पनीर घेतलेलं आहे. हे पनीर आहे चारशे ग्राम. तर चारशे ग्राम प पनीर घेतलं आहे, त्याला कट करून घेत आहे मी इथे. त्याच्यानंतर वाटाणे घेतले होते, ते सुद्धा बॉईल करून झालेले आहेत माझे एका साईडला. आणि नंतर हा मसाला जो आपण तुम्हाला भाजून घेतला होता, दाखवला होता, ते वाटण मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात आधी पहिले पनीर कट करून घेतलं आणि पनीर आता मी ते तळून घेत आहे. नाही तळलं तरीही चालतं, मी कधी तळतच नाही पनीर, पण आज तळलं आहे मी इथे, कारण ते पूर्ण कढईमध्ये चिपकून जातं म्हणून मला पनीर तळायला आवडतच नाही. मग असंही टाकलं ना तर अगदी सॉफ्ट आणि खूप छान लागतं खाण्यासाठी, डायरेक्ट भाजीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर आता वाटण तेल टाकून घेतलं आहे सहा पाच ते सहा चमचे, त्याच्यात ते वाटण टाकून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला रुटीन मसाले टाकून घ्यायचे आहे. लाल मिरची पावडर टाकली, तीन चमचे, दो दोन ते अडीच अडीच चमचे गरम मसाला टाकून घेतला, धना पावडर टाकून घेतले एक दोन चमचे, अर्धा चमचा हळद टाकली, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे छानपैकी. त्याच्यानंतर दही टाकून घ्यायची आहे आपल्याला. दहीच्या ऐवजी तुम्ही क्रीम घेतली तरीही चालणार आहे. मिक्स करून घ्यायचं, त्याला छानपैकी तेल सुटू द्यायचं आहे. हे बघा किती छान तरी आली आहे, त्याला तेल सुटू द्यायचं अशा पद्धतीने. आता छानपैकी तेल सुटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे जे वाटाणे आपण बॉईल करून घेतले होते ते वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे छानपैकी ग्रेव्ही त्याच्यात वाटाण्याच्यामध्ये जाईल, चांगली शिरेल, तर टेस्ट जरा मग भाजीमध्ये खूप छान येतो. आता पनीर तळून घेतलेलं होतं, ते पनीर मी पाण्यामध्ये टाकायचं असतं तळून कधी पण, कारण ते रबरसारखं नाही होत आणि पनीर अगदी छान सॉफ्ट राहतं, त्याची टेस्टही भाजल्यासारखीच येते पण अगदी सॉफ्ट राहतं ते. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली, मिक्स करून घेतलं पनीर आणि ते. त्याच्यानंतर थोडंसं पनीर तुम्ही बघितलंच, मी इथे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ती पेस्ट जी पनीर मिक्सरमध्ये वाटून तुम्ही टाका, इतकी टेस्टी अशी भाजी होते ना, तुम्हाला क्रीम टाकायची गरजच नाही. क्रीम
भाजी वगैरे सगळं बनवून झालेलं आहे स्वयंपाक. तर चला आता ताट वाढून घेते. आणि आजचा आमचा थर्टी फर्स्टची हीच पार्टी आहे घरातल्या घरामध्ये. तर चला बघूया. आणि भाजी बघा इतकी छान अशी भाजी झालेली आहे, खूप मस्त टेस्टी अशी भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, कारण ती बघूनच इतकी छान दिसते भाजी. तर हे बघा आता चला वाढून घेते मी. आणि मस्त असे पालक पराठे इथे बनवून घेतलेले आहेत, तो ठेवून घ्यायचा आहे आपल्याला ताटात. त्यानंतर पापड तळून घेतलेला आहे उडदाचा. एक असा जिरा राईस बनवलेला आहे, खूप छान झाला आहे जिरा राईस सुद्धा. डायरेक्ट कुकरमध्ये बनवला ना तर खूप छान बनतो. मी याची रेसिपी सुद्धा अपलोड केली ते एका चॅनलवर, नक्की तुम्ही सुद्धा करून बघा अशा पद्धतीने. आणि इथे कांदा ठेवलेला आहे, इथे लिंबूची फोड ठेवलेली आहे. आणि अशा पद्धतीने तर पापड थोडासा तोडून घेते. अगदी छान आजचा मेनू असा तयार झालेला आहे. शाही मटर पनीर, त्याच्यानंतर पालक पराठा, जिरा राईस, पापड, सॅलेड. आणि स्वीट नाही बनवलं कारण एवढं खात खातच स्वीट नाही म्हणत होते. तर उद्या नवीन दिवसाची नवीन वर्षाची सुरुवात राहील, तर उद्या छानपैकी सकाळी असं गोडाचं बनवेल. तर आजचा मेनू तर हाच आहे. आणि छान आमची घरात छोटीशी सेलिब्रेशन पार्टी. तर चला तर देवाला सगळ्यात आधी नैवेद्य द्यायचा.
देवाला नैवेद्य दाखवायचा आणि प्रार्थनाही करून घेणार आहे मी. जा जाणारं वर्ष खूप चांगलं गेलं आणि जे काही अडीअडचणी आल्यात, काही प्रॉब्लेम झाले ते सगळे सॉल्व्ह झाले. तर त्याच्यानंतर येणारं वर्षही असंच सुखी समाधानी जाऊ दे, हीच देवाजवळ आजच्या दिवशी प्रार्थना करणार आहे मी इथे.
तर चला सगळं झालेलं आहे, आता जेवणाचं तिकडे घेऊन जाते आणि जेवण वगैरे करतो.
करू राहिले अजून.
येणाऱ्या वर्षाजवळ आणि जाणाऱ्या वर्षाजवळ काय मागावे, खूप सुखदुःख आली गेली, पण छान असं गेलं वर्ष. तर आपण ह्या वर्षामध्ये आपण आहोत आणि पुढच्या वर्षीही आपण बघतोय, हेच गोष्टीसाठी खास करून देवाचे आभार मानावे कधीही. आपण मिडल क्लास असलो तरीही पण आपलं जे घरात सुख असं आनंदी वातावरण असतं ते असंच कायम राहो, पुढच्या वर्षसुद्धा, कायम येणारे वर्षसुद्धा, हेच देवाजवळ मी प्रार्थना करणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांनाही असंच सर्व वर्ष जावं.
चला, जेवण वगैरे करून झालेले आहे आणि थोडंसं चालायला निघालो आहे आम्ही रस्त्याने. आता बिल्डिंग खाली उतरलं तर चला, भाजी अगदी मस्त अशी झाली होती, एकदम आपण रेस्टॉरंटमध्ये खातो ना त्याच टाईपची झालेली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर चला आता चालायला चाललोय, जेवण वगैरे झाली.
हे वर्ष तुमच्या सगळ्यांच्या साथीने मैत्रिणी आपण पुढे गेलेलो आहोत. असंच तुम्ही कायम माझ्यासोबत पुढेही असाल हीच सदिच्छा व्यक्त करते मी. तुमच्या सगळ्यांनाही येणारं वर्ष खूप सुख, समाधानी आणि समृद्धीचं जावो अशीच देवाजवळ प्रार्थना करणार आहे. आणि तुम्हाला आजचा हा छोटासा माझा थर्टी फर्स्ट डिसेंबरचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.